हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Synergy. Synergyच्या मराठीत अर्थ समन्वय, दोन किंवा अधिक लोक, कंपन्या इत्यादींनी शक्ती, जोश इत्यादीची सामूहिक क्षमता होत आहे. Synergyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Financial IQ is actually the synergy of many skills and talents. दुसरा वाक्य आहे, Large scale corporation should be active to synergy. तिसरा वाक्य आहे, How do we realize cultural synergy in the country? चौथा वाक्य आहे, They were living examples of the synergy of culturalism. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.